आणि आषाढी एकादशीचा महात्म्य, महापूजेचा इतिहास, परंपरा काय आहे याच संदर्भात गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्याकडून जाणून घेतले आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी. पाहूयात.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं लाखो वारकरी पंढरपूर नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. याचसाठी आषाढी एकादशीचं महत्त्व, त्यासोबतच पांडुरंगाच्या मूर्तीचं वैशिष्ट्य आणि पंढरपूरचं महात्म्य आपण जाणून घेणार आहोत. गहिनीनाथ महाराज औसेकर आपल्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत तुमचं पुढारी न्यूजमध्ये. सुरुवातीला तर आम्हाला आजच्या आषाढी एकादशीच्या महत्त्वाबद्दल तुमच्याकडून सविस्तरपणे जाणून घ्यायचं.
आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग. आषाढी कार्तिकी भक्त जन येती साधू जन येती. या आषाढी एकादशीला Devshayani Ekadashi असं म्हणतात. या आषाढी एकादशीला जगभरातून हजारो नाही लाखो वारकरी या श्री क्षेत्र पंढरपूरला येतात आणि जास्त संख्या ही ज्या मानाच्या दहा पालख्या आहेत त्यांच्या समावेत आणि काही इतर आपापल्या गावातून पालखी घेऊन या श्री क्षेत्र पंढरपूरला येतात. पंढरी म्हणजे एक क्षेत्र नाही आहे, हे महाक्षेत्र आहे. या पंढरपूरला असं म्हणतात, तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवे. देवानी पंढरपूरला निर्माण केलंय. कसं आहे म्हणून पंढरपूर? उदंड पाहिले, उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसी चंद्रभागा, ऐसे भीमातीर, ऐसा विठेवर देव कोठे. म्हणून या पंढरपूर क्षेत्राला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि इथं एक विठ्ठल श्री उभे आहेत. या विठ्ठलाचं स्वरूप असं आहे, मस्तकाकडे पाहिले तर शिवलिंग दिसतं, तोंडाकडे पाहिलं तर सूर्यासारखं तळपतं तेज दिसतं, बेंबीकडे पाहिलं तर ब्रह्म जिथून या सृष्टीची उत्पत्ती झाली ते ब्रह्माचं स्वरूप दिसतं, त्याच्या पायाकडे जर पाहिलं तर विष्णूचं स्वरूप दिसतं दिसतं आणि सर्वांगाला जर पाहिलं तर आज आपल्याला आईचं स्वरूप दिसतं. त्यामुळे विठ्ठलाची मूर्ती ही एक आगळी आणि वेगळी आहे. द्वादश लिंगाचे <clears throat> ते महालिंग विठेवरी असं म्हटलेलं आहे. म्हणून परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पांडु पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मूर्तीला खूप मोठं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि देवाचं जर संपूर्ण देव कशावर उभे आहेत तर देव ते विठेवर उभे आहेत. देवाचं एकदा दर्शन घेतलं, तुका पंढरीशी गेला पुन्हा जन्मा नाही आला. एकदा पंढरपूरला आयुष्यातून जर गेलं पण ते साधू संताच्या बरोबर पंढरपूरला जावं, नाचत पंढरपूरला जावं, नाचत जाऊ त्याच्या गावा खेळिया असं खेळिया होऊन जावं असं सांगतात. म्हणून आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने पहिले मंदिरे समितीच्या वतीनं नित्यपूजा संपन्न होते व त्यानंतर शासकीय महापूजा या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सहकुटुंब सहपरिवार संपन्न करतात.
जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर असं जे म्हटलं जातं, तर त्याचं काय नेमकं कारण आहे, काय गमक?
त्याचं गमक असं आहे की ही सृष्टी परमेश्वरानं निर्माण केलेली आहे. ही सृष्टी परमेश्वरानं निर्माण केली आहे. या सृष्टीमध्ये वायू असेल, अग्नी असेल, इंद्र पाऊस असेल, हे सगळं परमेश्वरानं निर्माण केलेलं आहे. आणि करारविंदेन पदारविंदम मुखारविंदेन विनिवेश श्रेयंतम पटस्य पत्रस्य पुटे शयानम बालम मुकुंदम मनसा स्मरामी. या सृष्टी या सृष्टीला नियत करता, कंट्रोल करता जर कोण असेल तर तो परमात्मा आहे. तो या सृष्टीच्या आधी होता, आहे आणि राहणार आहे. सत्यज्ञानानंत गगनाचे प्रावरण नाही रूपवर्ण गुण तेथे, तोहारे श्रीहरी पाहिला डोळे भरी पाहतापणे दुरी सारोनिया.
एक शेवटचा प्रश्न की जी शासकीय महापूजा असते त्याची काय परंपरा आहे, त्याचा काय नेमका इतिहास आहे तो आम्हाला सांगा.
अनादिकालापासून आदरणीय छत्रपती शिवाजीराजे यांच्या काळापासून किंवा त्याच्या अनादि आधीपासून या राज्याच्या प्रथम नागरिकांनी पूजा करायची प्रथा परंपरा आहे. तीच परंपरा पुढे चालत आलेला आहे. या राज्याचे मुख्यमंत्री जे असतात त्यांच्याकडून श्री विठ्ठलाची व माता रुक्मिणीची पूजा करतात.
गर्दी जरी जास्त असली तरी कुठेही गोंधळ दिसत नाही, सगळे वारकरी शिस्तीनं चालतायत. प्रशासनाचंही तितकंच मोठं योगदान आपल्याला या सगळ्या आजच्या आषाढी एकादशीच्या दिवशी नियोजनामध्ये दिसतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर समेत ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pandharpur.